कालच आपण पाहिलं असेल की जी बस पण होती मला ती गुड्स कॅरियर होती आणि गुड्स कॅरियर आमच्या क्रिकेटर साठी वापरलं गेले ते गुजरात मधून आणलं दोन हजार सात ला जेव्हा अशीच परेड निघाली होती तेव्हा आपण पाहिलं असेल मुंबई महानगरपालिकेची किंवा बीएसटी ची बस होती काल पण बीएससी ची बस वापरू शकली असते आपण पाहतो बीएससी ची ओपन डबल डेकर बस आहे तर हे सतत भाजपच्या मनात गुजरात प्रेम एवढं काय आणि महाराष्ट्र गुजरात प्रेम भयंकर करा म्हणजे जेवढं करायचं तेवढं करा पण ते करत असताना महाराष्ट्रात देश करू नका हे आमचं सतत सांग हो हेच क्रिकेट खेळायला गेलेले आता तुम्ही बघा ना ते कप मध्ये पण जे खेचून कप दाखवतायत किंवा आज पण काय संबंध यांचा खर तर त्या सगळ्या क्रिकेटरचे जे आपले हिरो आहेत त्यांचे फोटोज लागले पाहिजेत एक तर बॅनर जर आवारात लावले तर त्यांचे फोटो लागले पाहिजेत आज राजकीय फोटो आहेत म्हणजे जे केंद्र सरकार बरोबर व्हायचं ना दोनशे चाळीस वर खालती उतरण्याच्या आधी स्वतःचा फोटो मोठा आणि बाकीच्या एवढे फोटो तसंच होत आहे हा आपल्या क्रिकेटरचा अपमान आहे आपल्या देशाच्या टीमचा अपमान आहे ह्या लोकांच्या ह्या खोकेवाल्यांचे गद्दारांचे फोटो लावण्यापेक्षा क्रिकेटरचा फोटो लावणं गरजेचं साधारणपणे गाजर बजेट हे महाराष्ट्राला कळलेलं आहे पण ह्या बजेटमध्ये जे काही जर काही कधी मिळालं तरी हाच प्रश्न पडतो की मुंबईला ह्याच्यातून काय मिळत आहे किंवा मुंबईला काय देत आहे आम्ही काही ठराविक मागणे केल्या होत्या जसं ज्या ज्या स्लम मध्ये जे प्रकल्प रखडलेत वर्षान वर्ष रखडलेत तर म्हाडा जसं स्वतः बांधायची एक त्यांच्याकडे यंत्रणा आहे तसं एसआरए मधून पण व्हावी ही आमची मागणी होती दुसरं म्हणजे मुंबईत आपण पाहिलं असेल अनेक ठिकाणी बहुमजली स्लम्स आहेत किंवा रखडलेले आहेत त्या बहुमजली स्तंपना देखील नियमित करावी ही आमची मागणी होती पण एकंदर आपण पाहतोय की साधारणपणे विरोधकांचा आवाज बंद करायचा पत्रकारांचा ऐकून घ्यायचं नाही आणि हे सगळं होत असताना मुंबई भाजपच्या मालकांना किंवा मिंदे सरकारच्या मालकांना लुटायला द्यायची हे सगळं डोळे देखत होत आहे मूळ मुद्दा हेच हाच आहे की तीन महिन्यानंतर जे आमचं सरकार येईल ही सगळी लूट तर आम्ही रोखूच पण ज्यांनी ज्यांनी लूट केली आहे त्याला देखील आम्ही सोडणार नाही त्यांच्यावर चौकशी लावली जाईल आणि जे कोणी भ्रष्ट असतील त्यांना आम्ही जेलमध्ये टाकू ह्या निर्धाराने हा महाराष्ट्र आता ही निवडणूक पुढे सामोरे जातो आपण पाहत असाल आज देखील एक मोठा सगळीकडे खुलासा आलेला आहे की ऑक्ट्रॉईची जागा देखील आता अदानी समोर देणार म्हणजे मुलुंजी देणार मदर डेरी देणार ऑक्टर जी देणार अनेक किती काही गोष्टी देणार आहेत ह्याची यादी आता एकच एक वाचून दाखवली सरकारनी आणि तीन महिन्यानंतर आम्ही त्याची चिर फरक गोरेगाव मुलुड लिंक रोड म्हणजे जीएमएलआर ह्याची तरतूद आम्ही वर्षान वर्ष महानगरपालिकेत केली होती मला सुनील प्रभूजी देखील तेव्हा महापौर होते अनेक वर्ष आपण पाहतो ते एफ डी मध्ये होत आणि आपण आपल्याला आठवत असेल आत्ता मला जे काही कळते की जीएमएलआरचं पुन्हा एकदा भूमिपूजन व्हायला चाललेलं आहे मूळ मुद्दा आहे की दुसऱ्यांदा भूमिपूजन करून करणार तरी काय कारण दोन हजार बावीसच्या मार्च कि एप्रिल मध्ये ह्याचं भूमिपूजन मुळात मी केलेलं होतं मला वाटतं आपल्याच मतदारसंघात हे काम सुरू झालं होतं आणि तो पूर्ण रस्ता त्याचं काम सुरू आहे टनलची जी गोष्ट आहे ती आमचं महाविकास आघाडीचं सा सरकार असताना एक टनलचं टेंडर झालं होतं माझी जर माहिती चुकीची नसेल आपण पण घ्या ह्या टनलचं टेंडर रद्द केलं गेलं होके सरकार आल्यानंतर आणि दोन्ही टनेल एका अशा कंपनीने दिले आहेत ज्यांचं इलेक्ट्रॉनल बॉन्डमध्ये मध्ये खूप मोठं नाव गाजलेलं आहे मला ही थोडी माहिती घेऊन आपण प्रेसच्या माध्यमातून ती लोकांसमोर आणावी कारण हा घोटाळा आहे हे इलेक्टोरल बॉन्डसाठी साठी होत आहे आणि मुंबई लुटण्याचा जो भाजपचा कार्यक्रम आहे तो आहे तो आम्ही चौकशी करू जेव्हा आमचं सरकार येईल त्याच्या आधी तर आम्ही आंदोलन करतच आहोत जनतेने निकाल दिलेला आहे लोकसभेत की महाराष्ट्रात भाजपची लूट चालणार नाही आणि तसाच निकाल हा तीन महिन्यानंतर देणार आता आपण पाहिलं असेल आज देखील अर्थमंत्र्यांनी सांगितलं आहे की फायनान्शियल रिस्पॉन्सिबिलिटी बजेट मॅनेजमेंटचे रूल्स आपण त्याला तोडत नाही होत मोडत नाही होत पण जर तुम्ही खरंच जे काही बजेट सादर केले अर्थसंकल्प सादर केलेला आहे आधीचं पण आणि आत्ताचं पण एकत्र केलं तर ते ब्रिज करत नाही होत का हे तुम्ही खरोखर सांगू शकता का आणि मेट्रो वनला हे सगळं विकत घेण्याची गरज काय अनेक ही चर्चा सुरू आहे पण तो आता किती खर्च ओरिजिनली झालेला होता आणि आता आपण किती रकमेला घेत आहोत ह्याची जर आकडे काढा हेच सरकार जर राहिलं तर अशीच मंत्रालयाची जागा देखील गुजरातला ट्रान्सफर केली जाईल आपण पाहिलं असेल मुलूंचा पहिला विरोध होता हे काल पण मी सांगितलेलं आहे ते मीर कोटेच्या जे आमदार आहेत खोटं बोलत असतात कदाचित त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत सांगितलेलं की सांगित आम्ही रद्द करू वरती सरकार त्यांचं कालती सरकार त्यांचं महानगरपालिका प्रशासक त्यांचे आणि आता आपण पाहिलं असेल याच्याही पुढे जाऊन जे आता घेतात जागा ते मालक पण त्यांचेच पण मूळ मुद्दा आहे की मुलूंचा अजून रद्द केलं नाही अफळ नाकाची जागा देतात मदर डेअरीची जागा देतात बीकेसीला अजून एक जागा देऊन टाकले ते टेंडर पण असं केलं की एकाच व्यक्तीला मिळेल बघा कुठच्याही एका उद्योगपतीला आमचा विरोध नाहीये उद्योगपत्यांनी उद्योग, उद्योग करावा आमच्या राज्यात चांगली सुख समृद्धी आणावी नोकऱ्या वाढवत वा, रोजगार वाढवायत शंभर टक्के करावं पण मुंबई गेळायची नाही आणि त्याला आमचा कडाडून विरोध राहील हेच आम्ही सांगतोय मग गद्दारांचे चेहरे लावले अलिबाबावर चालीस चोरचे ते न लावता क्रिकेटर्स जे आमचे हिरो आहेत जे जिंकून आले त्यांच्या लावा रोहित शर्मा चा लावा विराट कोहली चा लावा आपल्या स्काय चा लावा कोणाचे लावा ते बुमरा चा लावा तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी